काय?
हा प्रायव्हेट सर्वे करून घेतलेला आहे हा पण.
नमस्कार, मी दत्ता घाडगे, सामाजिक कार्यकर्ता.
त्याच्यामध्ये पण व्यवस्थित दिसेल तुम्हाला.
काय?
हा प्रायव्हेट सर्वे करून घेतलेला आहे हा पण, त्याच्यामध्ये पण व्यवस्थित दिसेल तुम्हाला.
आपण जर बघितलं काल एस एस व्ही नगर या ठिकाणी जे जेव्हीएमचा प्रोजेक्ट आहे त्या ठिकाणी पार्किंगचा कोसळली आणि अपघात झाला, त्याबद्दल मला थोडी माहिती द्यायची आहे.
तर आता काय त्यांचा जो त्यांनी जो सर्वे पास सी सी पास होण्यासाठी जो प्लॅन सबमिट केला ना, तो आणि ह्या जर डीपी प्लॅन हे केला तर मॅच होत नाही,
तिथल्या स्थानिक जे नेते आहेत त्यांनी जी मागणी केली की बिल्डरावरती कारवाई झाली पाहिजे, तर
समजलं का?
हं, दाखव.
माझं तर म्हणणं आहे की फक्त
हा पट्टा आहे हा
कुठला पट्टा आहे?
बिल्डरावरतीच नाही तर त्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्या प्रोजेक्टमध्ये जर आपण बघितलं जवळजवळ साडेचार गुंठ्यापेक्षा जास्त जागा ही शासनाची आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीला किंवा ह्याला बिल्डराला मदत करणारे जे काही शासकीय अधिकारी आहेत त्याच्यामध्ये भूमी अभिलेखचे अधिकारी त्यावेळचे आरेकर होते किंवा ज्यांचे आर्किटेक्ट आहेत, नगरविकासचे अधिकारी आहेत, वृक्ष प्राधिकरणचे अधिकारी आहेत, ह्या सगळ्यांना हाताशी धरून ह्या बिल्डरने जवळजवळ साडेचार गुंठ्यापेक्षा जास्त जागा ही शासनाची त्या प्रोजेक्टमध्ये घेतलेली आहे.
तलावाची सुद्धा जागा दिली आपल्याला. हा दोन हजार सातचा मूळ नकाशा आहे. हा दोन हजार सातचा मूळ नकाशा आहे.
अगोदर ही बिल्डिंग फक्त सात माळ्याची होत होती, मात्र आता ती अकरा माळ्याची केली आहे.
हा प्रायव्हेट सर्वे करून घेतलेला आहे हा पण, त्याच्यामध्ये पण व्यवस्थित दिसेल तुम्हाला.
ह्या जो भूखंड घोटाळा आहे ह्यामध्ये बिल्डर तर आहेच आहे, मात्र आर्किटेक्ट असेल, वृक्ष प्राधिकरणचे अधिकारी असतील, नगरविकासचे अधिकारी असतील, टाउन प्लॅनिंगचे किंवा जे यांचा हे ह्या भूमी अभिलेखचे अधिकारी आहेत, ह्या सगळ्यावरती गुन्हे दाखल करून ही जी शासनाची जागा आहे जी साडेचार गुंठ्यापेक्षा जास्त या बिल्डरनी लाटलेली आहे, ही जागा परत शासनाला मिळवून दिली पाहिजे आणि ह्या सगळ्या अधिकाऱ्यावरती गुन्हे दाखल करून शासनाची जागा बिल्डरला देण्यासाठी जे मदत केली त्याच्या अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे.
तर आता काय त्यांचा जो त्यांनी जो सर्वे पास सी सी पास होण्यासाठी जो प्लॅन सबमिट केला ना, तो आणि ह्या जर डीपी प्लॅन हे केला तर मॅच होत नाही, समजलं का? त्यांचा जो त्यांनी जो सर्वे पास सी सी पास होण्यासाठी जो प्लॅन सबमिट केला ना, तो आणि ह्या जर डीपी प्लॅन हे केला तर मॅच होत नाही, समजलं का? काय त्यांचा जो त्यांनी जो सर्वे पास सी सी पास होण्यासाठी जो प्लॅन सबमिट केला ना, तो आणि ह्या जर डीपी प्लॅन हे केला तर मॅच होत नाही,
आपण जर बघितलं जर त्या ठिकाणी जर दोन हजार सातचा सर्वे आला थ्री सेव्हन्टी एट ह्याच्यामधून जी तानसा पाईपलाईन आहे ह्या तानसा पाईपलाईनला एक पॉईंट सहा गुंठे जागा दिली होती, मात्र त्या जो त्याचा जो सातबारा आहे त्याच्यावरती तानसा पाईपलाईनचे नाव नाहीये तर ह्या बिल्डरचं नाव आहे, जितेंद्र मेहताचं नाव आहे.
समजलं का? काय त्यांचा जो त्यांनी जो सर्वे पास सी सी पास होण्यासाठी जो प्लॅन सबमिट केला ना, तो आणि ह्या जर डीपी प्लॅन हे केला तर मॅच होत नाही, समजलं का? काय त्यांचा जो त्यांनी जो सर्वे पास सी सी पास होण्यासाठी जो प्लॅन सबमिट केला ना, तो आणि ह्या जर डीपी प्लॅन हे केला तर मॅच होत नाही,
तसंच सर्वे नंबर दोनशे पंचवीस असेल, दोनशे सव्वीस असेल, ह्या सगळ्या सर्वेमधून ही जी जागा सगळा
समजलं का?
हं, दाखव.
कोपरा ढाकून
हा पट्टा आहे हा
कुठला पट्टा आहे?
मग त्याच्यावरती पार्किंग उभी केलेली आहे आणि हे ज्या भूखंडाचं श्रीखंड ह्या ज्या बिल्डरनी लाटण्याचा प्रयत्न केलेला आहे तर त्याच्यावरती तर कारवाई झालीच पाहिजे.
तलावाची सुद्धा जागा दिली आपल्याला.
हं, दाखव.
मात्र हे
हा पट्टा आहे हा
कुठला पट्टा आहे?
भूखंडाचं श्रीखंड जर लाटण्यासाठी जे मदत करणारे अधिकारी आहेत, जे भूमी अभिलेख असेल, नगर विकास असेल,
हं.
तलावाची सुद्धा जागा दिली आपल्याला.
वृक्ष प्राधिकरणचे अधिकारी असेल, ह्या किंवा ती आर्किटेक्ट असेल चुकीच्या पद्धतीनं प्लॅन पास करण्यासाठी मदत केली, ह्या सगळ्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि ह्या प्रकरणाचा एस I टी मार्फत किंवा गृहमंत्र्यांच्या अंतर्गत एक विशेष चौकशी नेमली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये जे जे दोषी आढळतील ह्या सगळ्यावरती कारवाई केली पाहिजे.
हा पट्टा आहे हा तलावाची सुद्धा जागा दिली आपल्याला. हा पट्टा आहे
एक लक्षात घ्या की जे सर्वे नंबर आहेत किंवा भूमी अभिलेखचे गटबुक नकाशे आहेत, ह्या गटबुक नकाशामध्ये सुद्धा फेरफार केलेला आहे.
तलावाची सुद्धा जागा कुठला हा पट्टा आहे हा
आता आपण जर दोन हजार सातचा सर्वे असेल आणि दोन हजार पंधराचा सर्वे असेल किंवा दोन हजार पंधराचा जो डीपी प्लॅन असेल, हा कुठल्याही प्रकारे मॅच नाही होत.
तलावाची सुद्धा जागा त्याच्यामध्ये गेली.
ह्यांनी पूर्ण फेरफार केलेला आहे त्या नकाशामध्ये.
कुठला हा पट्टा आहे हा पट्टा.
त्याच्यामुळे एक प्रकारे ह्या सगळ्या अधिकारी आणि बिल्डर ह्या सगळ्यांनी मिळून शासनालाच गंडवलं आहे.
तलावाची सुद्धा जागा त्याच्यामध्ये.
आणि त्या ठिकाणी तानसा पाईपलाईनच्या जागेवर एक वडाचं खूप मोठं झाड होतं, ते झाड सुद्धा तानसा पाईपलाईनच्या जागेत होतं, ते झाड सुद्धा हटवलं आणि ते झाड सुद्धा मेलेलं आहे.
कुठला हा पट्टा आहे हा पट्टा.
म्हणजे किती मोठा ह्या लोकांनी जी ही चांडाळ चौकडी मिळून जे भूखंडाचा श्रीखंड लाटण्याचा जो प्रयत्न होतोय, हे असं एक उत्तम उदाहरण इथं ह्या जेव्हीएमचं जे आहे ते आपल्याला मिळेल की कसे अधिकारी आणि या सगळे ह्या सगळ्या बिल्डरना कसे मॅनेज होतात.
तलावाची सुद्धा जागा त्याच्यामध्ये. कुठला हा पट्टा आहे हा पट्टा. तलावाची सुद्धा जागा त्याच्यामध्ये.
त्याच्यामुळं मला असं वाटतंय की ह्या प्रकरणामध्ये एक एस आय टी किंवा गृहमंत्र्याच्या अंतर्गत एक वेगळी चौकशी समिती नेमून कारवाई झाली पाहिजे आणि ह्या सगळे अधिकारी असतील या बिल्डरला सामील ते आणि बिल्डरवरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारचा परत गुन्हा कोण करण्यास तयार नाही झाला पाहिजे आणि शासनाला कोण गंडवणार नाही.
कुठला हा पट्टा आहे हा पट्टा. तलावाची सुद्धा जागा त्याच्यामध्ये. कुठला हा पट्टा आहे हा पट्टा. तलावाची सुद्धा जागा त्याच्यामध्ये.
त्याच्यामुळे मला वाटतंय की मी परत एकदा सगळ्या मुख्यमंत्री असतील किंवा आमचे गृहमंत्री असतील ह्या सगळ्यांना विनंती करतो की ह्या विषयामध्ये कुठली मोठी दुर्घटना होण्याच्या अगोदर ही ही चौकशी व्हावी आणि योग्य तो न्याय मिळावा.
काय त्यांचा जो त्यांनी जो सर्वे पास सी सी पास होण्यासाठी जो प्लॅन सबमिट केला ना, तो आणि ह्या जर डीपी प्लॅन हे केला तर मॅच होत नाही. समजलं का?
आपण जर बघितलं, माझ्याकडे पूर्ण नकाशे सुद्धा आहेत, ह्या सगळ्या नकाशामध्ये आपल्याला पूर्ण माहिती सुद्धा मिळेल जर नकाशा बघितलं तर.
हा दोन हजार सातचा नकाशा.
मात्र कसं आहे की अधिकारी सगळे सामील झालेले आहेत, त्याच्यामुळे हे नकाशामध्ये फेरफार केलेला आहे.
हा प्रायव्हेट सर्वे करून घेतलेला आहे हा पण, त्याच्यामध्ये पण व्यवस्थित दिसेल तुम्हाला.
त्याच्यामुळं जर ह्याची चौकशी योग्य रीतीने जर केली तर शंभर टक्के हा सगळा घोटाळा बाहेर येईल.
तर आता काय त्यांचा जो त्यांनी जो सर्वे पास सी सी पास होण्यासाठी जो प्लॅन सबमिट केला ना, तो आणि ह्या जर डीपी प्लॅन हे केला तर मॅच होत नाही.
आणि जे जे अधिकारी ह्यांनी जे काही लालचेपोटी हे सगळं केलेलं आहे तर त्यांच्यावरती सुद्धा कडक कारवाई केली पाहिजे.
समजलं?
फक्त बिल्डरवरती तर करायलाच पाहिजे, मात्र ह्या सगळ्या अधिकाऱ्यावरती पण झाली पाहिजे, अशी माझी विनंती आहे.
कुठला हा पट्टा आहे हा पट्टा.